हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी दाखवणार आहे मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्या. ह्या पुऱ्या सगळ्यांनाच बनवता येतात, पण ह्या पुऱ्या बनवण्याची जी ट्रिक असते, काहींच्या पुऱ्या तेलकट होतात, काहींच्या पुऱ्या लगेच मऊ पडतात. तर ह्या पुऱ्या कशा बनवायच्या याच्या काही ट्रिक्स मी इथे सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी घेतलेला आहे गव्हाचं पीठ. तुम्ही तुमच्या गरजेनुसार गव्हाचं पीठ घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे मी घेणार आहे पिठी साखर. इथे मी आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने सपाट चमचा भरून मी पिठी साखर टाकत आहे. एकच चमचा पिठी साखर टाकायची आहे, खूप जास्त नाही. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे टाकायचं आहे पाणी. पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळवून घ्यायचं आहे. पीठ मळताना जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पीठ पातळ होऊ शकतं. हे पीठ आपल्याला जितकं घट्ट मळता येईल तितकं घट्ट मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पीठ सैल मळलं तर पुऱ्या खूप तेलकट होतात. ही एक पहिली ट्रिक आहे पुरी कमी तेलकट बनवण्याची. पीठ होता होईल तेवढं सैल घट्ट मळायचं आहे, सैल मळायचं नाही. इथे माझा पिठाचा गोळा तयार आहे. हे आता आपण 10 मिनिट रेस्टसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जितका वेळ शक्य आहे तितका वेळ तुम्ही गोळा रेस्टसाठी ठेवू शकता. मी ते झाकून ठेवून याला 5 मिनटं साईडला ठेवून देते. 10 मिनटं, 10-15 मिनटं झालेली आहेत. इथे पाहू शकता आपला गोळा व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता मी याला थोडंसं मऊ करून घेते. मऊ केल्यामुळे काय होतं की पुरी चिरटत नाही लाटताना. याचे छोटे छोटे गोळे मी आता करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे गोळे तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या साईजची पुरी हवी आहे त्या साईजचे गोळे तुम्ही इथे बनवून घ्या. मी अशा पद्धतीने छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे इथे बनवून घेतलेत. आता हे गोळे मी साईडला ठेवून देते आणि त्यातलाच एक गोळा घेतलेला आहे मी. इथे हातावर थोडा चपटा करून घेतलेला आहे आणि त्याला थोडीशी पिठी लावून आता मी ह्याला लाटून घेणार आहे. या पद्धतीने खूप जास्त पीठ लावायचं नाही. पीठ जास्त लागलं तरीही पुऱ्या तेलकट होतात. अगदी थोडंसं पीठ लावायचं आहे गरजेपुरतं आणि पुरी व्यवस्थित सगळ्या बाजूने सारखी लाटून घ्यायची. कुठे जाड कुठे पातळ अशी नाही लाटायची.
हे पहा, ह्या साईजच्या पुऱ्या मी करून घेतल्यात. आता ही पुरी मी साईडला ठेवून देते. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. इथे माझ्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. मी एका बाजूला तेल तापत ठेवलं होतं, तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. आता मी ह्या तेलामध्ये पुऱ्या सोडते. सावकाश सोडायची आहे पुरी, हातावर तेल उडू शकतं. पुरी तेलात सोडायची. गॅस मीडियम आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही, मीडियमच ठेवायचा आहे. आणि तेलही मीडियम तापलेलं आहे, खूप जास्त हाय हीटवर तेल तापवायचं नाही. हे पहा, पुरी व्यवस्थित आरामात छान फुगली आहे. तिची खालची बाजू व्यवस्थित थोडीशी गोल्डन ब्राऊन व्हायला लागली की तिला उलटून घ्यायचंय. पुरीला सारखं हलवायचं नाही, कारण जर तुम्ही सारखी उलटी पालटी केली तर ती व्यवस्थित तळली पण जात नाही आणि खूप तेल ओढते पुरी. मग तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहिले, मी फक्त एकदाच पुरी पलटी केली आहे आणि आता ही दुसरी वेळ आहे. पुरी माझी ऑलमोस्ट तळून झालेली आहे. आता मी एक मिनिटात हिला बाहेर काढून घेणार आहे. हे बघा किती छान फुगली आहे पुरी, एकदम टुम्म फुगलेली आहे, क्रिस्पी पण दिसतीये. आता मी इथे दुसरी पण पुरी त्याच प्रकारे तुम्हाला दाखवते कशी तळायची. मी थोडीशी झाऱ्याने पुरी तेलामध्ये दाबतीये सावकाश, एकदम सावकाश दाबायची आहे, अंगावर तेल उडू शकतं. दाबली की काय होतं, पुरी फुगते छान. या पद्धतीने बघा तुम्ही, माझी पुरी किती सुंदर फुगली आहे आणि खायलाही क्रिस्पी लागते. गॅस हा मीडियमच आहे. जर तुम्हाला असं वाटतंय तुमचं तेल खूप जास्त गरम झालंय, पुरी पटकन लाल होते, तर गॅस थोडासा 1-2 मिनिटासाठी मंद करायचा. इथे माझी दुसरी पुरी तळून झालेली आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. इथे माझ्या सगळ्या पुऱ्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्या पुरीची रेसिपी ज्या प्रकारे मी दाखवली घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.